तिकडे कायले चढले व? हा हो बाईचे बाबा, काहून तिकडे निशाणी लावून घरावर चढून राहिले तुम्ही? हा फालतू पाय माय घसरून पडून जाल. हो हो सुखातली दुखात करून ठेवा. काहून चढले तिथं पायरीवर?
अहो बयाड बोंगे, हे दिसत नाही का तुले वातावरण? हा आभाळ पाहून घे बरं, किती काळा काळं झालं. आणि ते पंजाब डकनं सांगितलंही होतं दहा फेब्रुवारीपासून मुसळधार पाऊस राहणार आहे म्हणे तीन चार दिवस. हा आभाळ पाय बरं, ते पूर्ण काळा काळं होऊन गेलं, असं वाटतं का पाणी होऊन राहिलं काय. आणि थोडे थोडे शितोडी आले तर तेच ते कवेला फवेला गडते का नाही आपली इच्छे तर पाहतो कोणते उक्कड पुक्कड असेल तर बरोबर करून टाकतो म्हणतो पाणी याच्या पहिले. मग कुठं पाणी वाणी चालू झाल्यावर मग ते ढोबरं इकडे लावून तिकडे लाव चालू राहते तुझ्या, त्याच्यापेक्षा पहिलेच पाहून घेतो ना.
तुमचं तर तेच राहते बापा दरवर्षीचं घनन घनन. पावसाळा सुरू झाला का दहा डाव चढा, दहा डाव हे करा ते करा, हे कवेल फुटलं तर नवीन कवेल आणा, हे ते, त्याच्याशिवाय काही दुसरं समजतच नाही तुम्हाला. म्हणून राहिली किती दिवसापासून, अहो टीना टाकून घ्या. हा एकदा ज्या टीना टाकल्या का मग कायले पाहा लागते, पाणी नाही गळत ना फन नाही गळत. हा तर नाही ते नाही समजत तुम्हाला. निरा ते कवेल आणि फवेलच टाकून राहिले तुम्ही कितीक वर्षापासून. झाला पावसाळा सुरू का चढा घावायला घ घ घरावर हा उतरवा एवढेचे एवढे कवेलन शिवत बसा, ते धंदे लागते तुमचे दरवर्षी पावसाळ्याच्या टायमात.
अव तर एवढ्या मोठ्या घराले काय कमी लागते का टीना? हा एवढ्या मोठ्या घराले कमी टीना लागते काय? एवढे मोठे पैसे किती आणा, कुठून आणा, किती महाग आहे टीना सध्या माहीत नाही का तुले? हा आणि किती किती टीना लागते आपली इथं? पूर्ण पंचवीस तीस टीना लागते. हा दहा पंधरा टीना त्या ओसरीतच आहे, पूर्ण घरावर आहे. मग कुठून आणता एवढे मोठे पैसे? एक तर इथं कामं धंदे नाही चालून राहिले बरोबर, त्याच्यातल्या त्याच्यात जे ठेक्या बटाईनं चालू आहे तर माल नाही भेटून राहिला, भाव नाही भेटून राहिला मालाले. मग काय करतो, लागत तर निघून नाही राहिले, राहू दे ते जसं चालू आहे तसं चालू दे, पाहू मग. आणि निरा अंगामांग ख ख खरूज लागूनच आहे. हप्ता आला नाही आला का हे किस्त भरा आणि ते किस्त भरा, इकडे भरा आणि तिकडे भरा, चालूच राहते. आणि अजून महिन्याभरानं एल आय सीची किस्त येते आपली, अजून त्या तडजोडीत लागा लागेल आपल्याला एल आय सीची किस्त. हां ते तीन महिन्याच्या बाद तीन हजार रुपये भरा लागते आपल्याला. मग आला अजून वाढवा खर्च. अजून उन्हाळ्याचं सीझन आहे, लग्न येऊ आहे, हां त्या एका मित्राचं लग्न आहे, अजून ते तिकडे इकडे तिकडे मित्र मित्र चालूच आहे आता. पाहून घे झालंय का नाही पाऊस चालू? हां आली तिथं मान टिपेट टिपेटनं गोष्टी सांगून दिल्या मला, दहा पंधरा मिनिट माय वाया घातले. हां तेवढ्याच्यात एक कवेल तिथं सारखं करणं होत होतं, पूर्ण तिथूनच पाणी गळून राहिलं. हां मागच्या पावसाळ्याभर तर करतो करतो करून राहूनच गेलं, राहिला आता.
उतरा लवकर लवकर, ओले नका व्हा, त्याच्यात पाऊस सुरू झाला आता. कधी काही काही चालू होऊन जाते बापा, काही समजतच नाही. हिवाळ्यात पाऊस चालू होते, उन्हाळ्यात पाऊस चालू होते आणि पावसाळ्यातही पाऊस चालूच राहते, काही समजतच नाही. उतरा लवकर, ओले होऊन जाण तिथं, अजून अकडून जाण, सर्दी खोकला घेऊन बसा अजून. एक तर व्हायरल चालूच आहे आता जिकडे तिकडे.
उतरा रे बा फटफट उतरा, नाही तर पार माणूस इथंच ओलं होऊन जायचो याच्या मायबीन. चाल लवकर घरात, उभी नको राहू इथं.
हो हो चला चला, पाऊस वाढून राहिला आता, चला.
हा तिची बहीण ऐन टायमातच पाऊस चालू झाला. हा जमते मजूर आले नाही वावरात तर पानू पाऊसच चालू झाला. पडली आता मजुरी पडली आणि पूर्ण दिवसाची मजुरी बायाची आता अंगावर बसली. काय करता आता? चला हो बाया, चला लवकर लवकर, पाणी येऊन राहिलं, लय पाणी येऊन राहिलं, ते आभाळ फापाळ गरज गरजून राहिलं.
अमाई किती जोरात जोरात पाणी येऊन राहिलं व कौसाजी, किती जोरात जोरात पाणी येऊन राहिलं. मी तर ओली ओली होऊन गेली बापा दोन मिनिटातच. चला ना लवकर खोपडीत चाललो जाऊ ना.
हो हो चला, कुठे तर थांबणं नाही पुरत एवढ्या पाण्यामध्ये. बातच दोन मिनिटातच पूर्ण वलवून गेलो आपण, अजून थांबू तर पूर्ण वलच होणार आहे. चला लवकर लवकर चला जो खोपडीत थांबू थोडा वेळ, थोडा वेळ तिथं खोपडीत जाऊन बसू. अर्ध्या एका घंट्यानं जर उघडलं पाणी तर मग पाहू थोडंसं याच वाचचं कसं काय आहे तर, नाही तर असं काही दुसरं काम शांताराम भाऊच्या वावरात तर ते काम करून घेऊ, पाहू मग तसं. चला बसून राहू खोपडीत अर्धा घंटा.
हो हो कौसाजी चला लवकर लवकर, आभाळ भल्लं गरजून राहिलं, भल्ल्या विजा होऊन राहिल्या, कुठं आता कुठं एवढ्या याच्यात जमते. चला डायरेक्ट घरी जाऊ, काय खोपडीत जाता आता, खोपडीत जाऊनही पाणी जर थांबलं नाही तर काय इथंच बसून राहणार काय अर्धा एक घंटा.
अव तर थोडंसं ते वावरवाल्याचं तर पाहा लागते, काय म्हणून तो चालले गेल्या म्हणून बाया. हा आणि मजुरी तर पूर्ण दिवसाची दिन का नाही, म्हणून आपण थोडंसं पहिले खोपडीत थांबू अर्धा एक घंटा, पाणी उघडते काय होते कसं काय होते तर त्याच्या हिशोबानं पाहू. मग दुसरं कोणतं काम सांगा पाणी उघडल्यावर तर ते करू, नाही तर मग जाणंच आहे मग घराकडे आपल्याला. मजुरी तर आपल्याला पूर्ण देऊनच राहिला तो शांताराम भाऊ.
ठीक आहे चाल आता, पहिले तू बा लवकर खोपडीत चाल, इथंच वली करून राहिली गोष्टी गोष्टीमध्ये, चल लवकर खोपडीत घेऊन चल आता.
झाला हिची बहीण आता पूर्ण मस्त कापूस सोकला होता, मस्त कडाल व्हायला होता उन्हानं. हा जमत्या आता हप्त्याभरापासून मजुरं भेटले नाही, आज मजुरं भेटले आणि त्याच्यात अर्धा एक घंटा काम झालं नाही झालं ते पाणी चालू झालं, झालं आता कापूसवाला. आता काय याचाल भेटते दोन तीन दिवस सोकल्याशिवाय आता काही याचाल नाही भेटत तो. चला लेका चला बाया हो, चला लवकर आता खोपडीमध्ये, नाही तर चला घराकडे आता. आता काय करता आता दुसरं काही काम तर आहे नाही आपल्याजवळ.
तर मग डायरेक्ट घराकडे जाऊ काय मग आम्ही शांताराम भाऊ? हा चाललो जातो मग आता डायरेक्ट घराकडे, कामं नाही आहे तर. तसंही आता वलं झालं सांग खोपडीत काय तिथं आकडत थांबा, निघून जातो म्हणतो मग आम्ही इकडच्या इकडे एका पावल्यानं घराकडे.
हो हो जा घराकडे, नाही तर जात नाही तर काय करता आता. आता तसं आता का पाणी थांबल्यावर इथं आता कापूस काही याचा राहिलो नाही. हा पूर्ण तो आता कापूस तर ओलाच होऊन गेला, आता तर सोकू द्यावं लागेल बा त्याला दोन तीन दिवस. तसं काही असता येत नाही, दुसरे कामं आहेच नाही आता कोणते, सगळे कामं झाले आता वावरातले निरे पिरे, आता काही नाही राहिलं. चला चला चाललो तो आता घराकडे, काही इथं एवढ्या पाण्यात ओला थांबत नका थांबा.